आयुष्यात कधी कधी अशी एक phase येते की फक्त तुमच्या बाबतीत नकारात्मक गोष्टीच घडत असेल तर होणारी चिडचिड, मनस्ताप करून स्वतःला त्रास करून घेणार की सकारात्मकतेची वाट शोधणार. भुतकाळ तर नाही बदलणार, पण स्वतःमध्ये योग्य बदल करून वर्तमानकाळ जरूर बदलू शकतो. काही गोष्टींकडे दुर्लक्ष केलं तर वेळेनुसार बदलतात असं म्हटलं जातं, परंतु तोपर्यंत माणसाची सहनशक्ती संपलेली असते. तेव्हा दोष कोणाला द्यायचा? वेळेवर निर्णय नाही घेतले त्याला की आपल्या सहनशक्तीचा? कधीकधी कठोर होऊन घेतलेले निर्णयसुद्धा समाधानकारक असू शकतात. म्हणून निर्णय घेऊन बाजूला व्हावं आणि नियतीवर सोडून द्यावं. जे होतं ते चांगल्यासाठी होतं असं समजून. बाकी वेळ निघून गेली की फक्त पश्चाताप उरतो. म्हणून त्याचवेळी योग्य निर्णय घेऊन मोकळं व्हावं. बहुतेक त्याने आपलं भविष्य तरी सुधारेल.